तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पुढचे 2 महिने कोणत्या राशींसाठी शुभ आहेत व कोणत्या राशींसाठी अशुभ आहेत. तर चला मी व्हिडिओची सुरुवात करते. व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून आपले नुकसान होणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार संपत्ती, समृद्धी आणि विलासासाठी जबाबदार असलेला ग्रह शुक्र सध्या कन्या राशीत आहे. शुक्र कन्या राशीत दुर्लभ आहे आणि नीचभंग राजयोग निर्माण करत आहे, ज्यामुळे अशुभ परिणाम मिळतात. ही परिस्थिती अनेक लोकांसाठी अत्यंत वेदनादायक ठरू शकते. जीवनात सुख आणि समृद्धी देणारा ग्रह शुक्र ग्रह 9 ऑक्टोबर रोजी कन्या राशीत प्रवेश करतो. 2 नोव्हेंबर शुक्र कन्या राशीत राहील आणि ज्यामुळे नीचभंग राजयोग निर्माण होणार आहे. तर पहिली राशी आहे मेष राशी. शुक्राच्या संक्रमणामुळे मेष राशीला बराच त्रास होईल. या काळात विरोधक तुम्हाला त्रास देतील. शत्रू तुमचे नुकसान करण्यास प्रयत्न करेल. तुमचे आरोग्य बिघडू शकते. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि काळजीपूर्वक वाहन चालवा. तर तुम्ही वाहन चालवताना नेहमी खात्री करा की तुमच्या वाहनाची स्पीड कमी असेल, त्यामुळे दुर्घटना होण्याची शक्यता असू शकते. तर दुसरी रास आहे तूळ रास. तूळ राशीवर शुक्राचे अधिपत्य आहे आणि त्याच्या भ्रमणामुळे त्या व्यक्तींचे नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च वाढतील. चुकीच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होऊ शकते. तर कुठलेही तुम्ही निर्णय घेताना त्या निर्णयासाठी तुम्ही 3-4 वेळा विचार घ्या, मोठ्यांचा सल्ला घ्या, नंतर कुठलेही तुम्ही निर्णय घ्या. अशाने तुमचे निर्णय चुकणार नाहीत. तर तिसरी राशी आहे मीन राशी. हा काळ मीन राशीसाठी आर्थिक अडचणी आणू शकतो, आजारपण वाढू शकतो किंवा दुखापत तुम्हाला त्रास देऊ शकते. काळजीपूर्वक वाहन चालवा. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. म्हणून तुम्ही जे काही करताय, जे कुठल्याही गोष्टी करताय ते तुम्ही विचारपूर्वक करा आणि तसेच वाहन तुम्ही हळू चालवा. आता मालामाल होणाऱ्या राशी किंवा ज्या राशींना फायदा होऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह कन्या राशीत गेल्यामुळे 4 राशींना धनवैभव, सुख समृद्धी मिळेल. पहिली राशी आहे मिथुन राशी, सिंह राशी, वृश्चिक राशी आणि कुंभ राशी. या राशींना 2 नोव्हेंबरपर्यंत समृद्धीचा अनुभव घेता येईल. त्यामुळं या राशींना